आटपाडी पंचायत समितीतील 8 निर्वाचक गणांकरिता सोडतीचा कार्यक्रम करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आटपाडीमध्ये 4 गट आणि 8 गण आहेत. या आरक्षण निश्चिती सोडतीच्या कार्यक्रमाकरिता आलेले सर्व आटपाडीतील ग्रामस्थ, नागरिक या सर्वांचं मी स्वागत करते. आपणा सर्वांना माहितीच आहे की आटपाडी पंचायत समितीमधील निर्वाचक गणांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज 13/10/2025 रोजी निश्चित करण्यात आलेला आहे. आणि या आरक्षण सोडतीकरिता सर्वप्रथम मी आपल्याला एक थोडक्यात माहिती देऊ इच्छिते. आटपाडीतील 8 गणांपैकी एक गण हा अनुसूचित जातीकरिता आरक्षित झालेला आहे. 2 गण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेले आहेत. बाकी 5 हे सर्वसाधारण करिता असतील. आपणास माहित आहे की अनुसूचित जाती आरक्षण सोडत सर्वप्रथम होईल, त्यानंतर नामाप्र आरक्षण सोडत होईल, त्यानंतर सर्वसाधारण जागा निश्चिती होती, त्यानंतर स्त्रियांकरिता आरक्षण सोडत होईल. त्यामध्ये सुद्धा असाच सिक्वेन्स राहील, अनुसूचित जाती, त्यानंतर नामाप्र, त्यानंतर सर्वसाधारण. आपणा सर्वांना माहित आहे की 50% स्त्रियांकरिता जागा या आरक्षित करायच्या आहेत. त्यामुळे एकूण 8 गणांपैकी 4 गण हे स्त्रियांकरिता आरक्षित होतील. आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम घेत असताना आपणा सर्वांसमोर ज्या चिठ्ठ्या वापरल्या जाणार आहेत त्या आपल्या सर्वांना दाखवल्या जातील. त्यानंतर त्यांची घडी घातली जाईल आणि एका पारदर्शक डब्यामध्ये त्या ठेवल्या जातील आणि इथे उपस्थित असलेल्या चिमुकल्यांच्या हस्ते आपण ही आरक्षण सोडत निश्चित करणार आहोत. सर्वप्रथम मी आमचे नायब तहसीलदार निवडणूक यांना डबा आणि चिठ्ठी.
आता सर्वप्रथम अनुसूचित जातीकरिता आपल्या आटपाडी गणांमध्ये 8 गणांपैकी विठलापूर गणामध्ये सर्वात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या असल्या कारणाने सदर गण हा अनुसूचित जातीकरिता आरक्षित होत आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आटपाडीमधील 8 गणांपैकी विठलापूर गणामध्ये सर्वात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या असल्या कारणाने सदर गण हा अनुसूचित जातीकरिता आरक्षित होत आहे.
याच्यामध्ये काही अडचण आहे का? हे आपण काढलेलं आहे, हे 2011ची जनगणना जी आहे ना, बरोबर आहे ना, पाठीमागची जनगणना झालेली आहे ती 2011ची जनगणना झालेली आहे, त्याच्यामधली आकडेवारी आहे. त्याच्यामधले प्रत्येक गावनिहाय अनुसूचित जातीची जी काही आकडेवारी आहे ना, बरोबर, त्याच्यानुसार ही काढलेली आकडेवारी आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की त्यावेळची संख्या आणि आत्ताची संख्या फरक आहे, परंतु जो नियम आहे जिल्हा परिषद पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक आरक्षण आदेश 2025 त्याच्यामधल्या तरतुदीनुसार जी आपल्याला पाठीमागची जनगणना झालेली असते त्यातल्या आकडेवारीनुसार आपण करत असतो. तर त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी उतरता क्रम लावायचा आहे आणि ज्याची लोकसंख्या, ज्या गणामध्ये लोकसंख्या सर्वात जास्त असेल तो गण राखीव ठेवण्याचं आपल्याला प्रयोजन करायचं आहे. तर आपल्या आटपाडीसाठी अनुसूचित जातीची एकच जागा निश्चित होत आहे आणि ती जागा निश्चित होण्यासाठी आपण परत उतरता क्रम लावला तर विठलापूर गणामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या आपल्याला येते. त्यामुळं पाठीमागच आमच्याकडून तो अहवाल गेलेला होता, तो कागदावरती सगळा असतो आणि त्याच्यामध्ये माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडून आपल्याला जे निर्देश आलेले आहेत त्याच्यानुसार 12 ऑक्टोबर 2025च्या निर्देशानुसार विठलापूर गण जो आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये काही अडचण आहे का सांगा, म्हणजे आपण पुढे जाऊया. आता अजून एक महत्वाचं सांगायचं राहिलं. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की जिल्हा परिषदा व पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक आरक्षण आदेश 2025 त्याच्यानुसार ही निवडणूक पहिलीच निवडणूक आहे असं गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा जे सगळ्यात जास्त लोकसंख्या ती घेतली आहे. पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आपण हा टप्पा हे गण पुढच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार दुसऱ्या गणाकडे जाणार पुढच्या निवडणुकीला. परंतु हा जनगणना नाही झाली तर, जर जनगणना झाली, बरोबर आहे, आणि पुढच्या वेळेला दुसऱ्या गणामध्ये लोकसंख्या जास्त आली तरी आपण दुसऱ्या गणाकडे जाणार.
जनगणना नाही झाली तर.
जर ह्याच गणामध्ये लोकसंख्या जास्त राहिली जनगणनेनंतर तरी आपण पुढच्या गणाकडे जाणार, कारण ह्या गणाकडे आरक्षण झालेलं आहे.
धन्यवाद सर.
जमातीचं नाही.
तर नवीन झाला 2011 बरोबर आहे.
आपल्या आटपाडी पंचायत समितीमधील अनुसूचित जमातीकरिता आरक्षित जागा नाही.
विठ्ठलापूर गाव ही 2011ला मध्ये लिंबूच कडवलं.
आपल्याकडे लोकसंख्या ही कमी असल्या कारणाने एकूण 478च आहे.
लिंबूड GR मोबाईल काढलाय त्यांचं ऑफिस इथनं पुढं ऑफिस.
त्यामुळे या अनुसूचित जमातीकरिता आपल्याकडे कोणतीही जागा आरक्षित नाही.
म्हणजे एकूण आरक्षणापैकी आपले आता झालं SCचं झालं, अनुसूचित जमातीला ST ला देयच होत नाही, त्यामुळं आरक्षण जागा निश्चित होण्याचा काही प्रश्नच नाहीये. आता तिसरं आहे नामाप्र प्रवर्ग, बरोबर आहे. आपण जनरली वापरताना OBC असा शब्द वापरतो, पण प्रत्यक्षात आमच्या ह्याच्यामध्ये नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग असा शब्द आहे. त्याच्यामध्ये थोडा डिफरन्स आहे, तो आपण नंतर पाहू, आधी जागांचं पाहूया.
आता आपल्याकडच्या ज्या 8 गण आहेत त्याच्यापैकी एक गण हा अनुसूचित जातीकरिता आरक्षित झाल्यामुळे तो गण वगळून उरलेल्या 7 गणांमधून आपल्याला नामाप्रच्या 2 जागा आरक्षित करायच्या आहेत. मी पुन्हा एकदा सांगते, 8 गणांपैकी एक गण हा अनुसूचित जातीकरता आरक्षित झालेला असल्या कारणाने आता उरलेल्या 7 गणांमधून आपल्याला 2 गण हे नामाप्रसाठी आरक्षित करावयाचे आहेत.
मी एक ह्याच्यामध्ये थोडक्यात अजून माहिती देतो. पुन्हा मी तुम्हाला जो आदेश सांगितला 2025चा निवडणूक आयोगाचा, त्याच्यानुसार 27% तुम्हाला समर्पित आयोग माहिती असेल, 27% आरक्षण नामाप्र प्रवर्गासाठी द्यावं असं सांगितलंय. आणि त्या 27% टक्केवारी जर काढली 8 जागांमध्ये तर 2 जागा एवढी येते, त्यामुळे 2 जागा देय आहे, बरोबर. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग, कुठल्या जागा कुठल्या चिठ्ठ्यांमधून काढायचं, तर त्याच्यासाठी पुन्हा ही पहिलीच निवडणूक आहे असं ग्राह्य धरावं असं आदेशामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या मागं काय झालंय ते आपण चिठ्ठ्या काढताना विचारात घेणार नाही. नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या चिठ्ठ्या यांच्याबद्दल मी सांगतोय, बरोबर आहे. त्यामुळं एक जागा फक्त आपण वगळतोय, कुठली, अनुसूचित जातीसाठी राखीव राहिलेली जागा ती वगळतोय, आणि बाकी चिठ्ठ्या सगळ्या तुम्हाला दाखवल्या जातील समोर आणि मगच घडी करून आतमध्ये टाकल्या जातील. आधी बॉक्स तो बरणी मोकळी आहे का, झाकण काढून बरणी मोकळी आहे का ते पण दाखवा.
खुला आहे.
बरणी मोकळी आहे. एक एक गणाची चिठ्ठी, ती जो गण आपल्याला बाजूला काढायचा तो काढला का विठलापूर? हा ठीक आहे.
दिघंची
दिघंची.
ते नायब तहसीलदार साहेबांच्याकडे जा आणि ते घडी करून झाकण काढून घ्या.
माडगुळे.
थांबा, एक एक घडी घालूया त्यांना.
तुम्ही समोर या साहेब.
हा तुम्ही इकडे या ना अलीकडे.
इकडे.
अजून एक गडी घाला त्याच्यावर एवढंच.
हा, रबर लावलं.
बरं, ठीक आहे.
माडगुळे.
एक चिठ्ठी टाकलेली.
ठीक आहे, खालीच ठेवा. हे पूर्ण व्हिडिओ शूटिंग मध्ये चालू आहे. तुम्हाला कोणालाही खातरजमा करायची असेल तर जवळ येऊन पाहिलं तरी, पण फक्त गर्दी व्हायला नको, बरोबर आहे.
करगणी.
करगणी.
त्यातलं दोन चिठ्ठ्या निघणार.
याच्यातल्या दोन चिठ्ठ्या निघणार नामा प्रवर्गासाठी. आपण आत्ताच महिलांच्या चिठ्ठ्या काढत नाही आहोत, आता फक्त प्रवर्गाच्या चिठ्ठ्या काढतोय, बरोबर आहे.
या बापू.
निंबवडे.
निंबवडे. गरणी.
धरणिकी. खरसुंडी.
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 नेलकरंजी.
नेलकरंजी.
8 गणांपैकी एक गणाची चिठ्ठी विठलापूरची बाजूला काढली. एकदा परत एकदा मोजून दाखवायच्यात का? बाहेर काढा, परत एकदा मोजून आतमध्ये टाका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
पारदर्शक बरणीमध्ये टाकून आपण ती आता मिक्स करतोय. एक मिनिट.
आता आपण एका छोट्या चिमुकल्याच्या हस्ते.
वर ये, वर.
तुझं नाव सांग.
विहान बाबुराव पाटील.
कितवीला आहेस?
तिसरी.
चिठ्ठी उचल बाळा.
एकच चिठ्ठी काढायची.
एक काढायची.
एक.
बरं एकच चिठ्ठी का? एकच आली का बघा मॅडमच्याकडे द्या.
एक
मॅडम दाखवा आपण सगळं.
कोणाचं नंबर आहे? माडगुळे.
माडगुळे. सर्वांना चिठ्ठी दिसली का?
पहिली चिठ्ठी निघालेली आहे.
सर्वांना चिठ्ठी दिसली? माडगुळे नामाप्र करिता नागरिकांचा मागास प्रवर्ग करता एक गण हा आरक्षित होत आहे. आपल्याला दोन जागा आरक्षित करायच्या आहेत, त्यामुळे अजून एक चिठ्ठी आपल्याला काढावी लागेल.
लकी ड्रॉ. ह्या ड्रॉ करून कुठला आता?
दिघंची.
अरे
दिघंची. सर्वांना चिठ्ठी दिसली? सर्वांना चिठ्ठी दिसली?
हा.
आपा कशावर?
आता जिल्हा परिषदच बघायला लागेल. अरे दिग्गज कसं आलो. हा?
अशा पद्धतीने आता आपल्या दोन जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग करिता आरक्षित झालेल्या आहेत. पहिलं माडगुळे, दुसरं दिघंची. आता उर्वरित आपल्या एकूण
आता दिग्गजला 10 ऑप्शन आहे.
करगणी, निंबवडे, घरनिकी, खरसुंडी
तू 2 नंबर ऑप्शन ते दिग्गज.
ओबीसी पुरुष कोटा.
आणि नेलकरंजी या जागा या सर्वसाधारण करिता असतील.
हा, आता करगणी खर्च नेमकं ओपनच आहे इथं महिला पुरुष.
पुन्हा एकदा सांगते, आपल्या करगणी, निंबवडे, घरनिकी, खरसुंडी आणि नेलकरंजी या जागा सर्वसाधारण करिता असतील. अशा पद्धतीने आपण सर्वप्रथम पहिल्यांदा प्रवर्गाकरिता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे. यानंतर आपण आता महिलांकरिता आरक्षण सोडत निश्चित करणार आहोत. आता आपल्याला सर्वप्रथम अनुसूचित जाती, त्यानंतर नामाप्र आणि त्यानंतर सर्वसाधारण महिला अशा पद्धतीने आपण ही आरक्षण सोडत निश्चित करणार आहोत.
ओबीसी पुरुष मेंढा 55, ओबीसी पुरुष कुठला
या पूर्वी शासनाने निर्देश दिलेले 10 ऑक्टोबर 2025च्या निर्देशानुसार आपल्याकडे आपला जो विठलापूर गण आहे हा अनुसूचित जातीकरिता आरक्षित झालेला आहे. परंतु या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये अनुसूचित जाती स्त्रीकरिता आरक्षण हे राखीव झालेले होते. 2017मध्ये खरसुंडी गणामध्ये अनुसूचित जाती स्त्री आरक्षण होते. यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकच जागा ही अनुसूचित जातीकरता देय होती. या निवडणुकीमध्ये सुद्धा एकच जागा ही अनुसूचित जातीकरता देय आहे. अशा वेळेस आपल्याला मागे जे आरक्षण निश्चित झालं होतं ते आरक्षण सोडून यावेळेस आपल्याला ती जागा त्या प्रवर्गाकरता निश्चित करायची आहे. त्यामुळे मागच्या वेळेस अनुसूचित जाती स्त्री करता ही जागा आरक्षित असल्या कारणाने यावेळेस विठलापूर गण हा अनुसूचित जातीकरिता, अनुसूचित जाती सर्वसाधारण करिता राखीव होत आहे. मी पुन्हा एकदा सांगते, मागच्या वेळेस मागच्या निवडणुकीला सुद्धा एकच जागा ही अनुसूचित जातीकरता देय होती. यावेळेस सुद्धा एकच जागा ही अनुसूचित जातीकरता देय आहे. पूर्वी जे आरक्षण पडलं होतं ते आरक्षण होतं अनुसूचित जाती स्त्री करिता, त्यामुळे यावेळेस हे आरक्षण आपल्याला अनुसूचित जाती सर्वसाधारण करता जाईल.
नाही, असं कसं मॅडम, नवीनच प्रोग्राम तुमचा लागलाय ना 25ला, असं नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा,
तुमचा प्रोग्राम नसेल तर मग मागचं आरक्षण काढा, तुम्ही सगळंच लावा ना.
ऐका, आम्ही इथं बसलोय, बरोबर आहे, ऐकून तरी घ्या आता.
पाठीमागे जे आरक्षण होतं ते ते
बरोबर आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं की 2025चा आदेश आलेला आहे, बरोबर. आरक्षण कसं काढायचं त्याचा आदेश आयोगाने दिलेला आहे. त्या आयोगानुसार ही निवडणूक पहिलीच निवडणूक आहे असं गृहीत धरून करायचं आहे.
हो.
परंतु 9 ऑक्टोबर 2025ला एक मार्गदर्शन मागितलं होतं नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांनी.
हो.
नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांनी एक मार्गदर्शन मागितलं होतं की ज्या ठिकाणी एकच जागा असते प्रवर्गासाठी त्या ठिकाणी चिठ्ठ्याच काढायच्या का पुन्हा?
हो. हो.
तर त्यावेळेला आयोगाने जे आरक्षण जे मार्गदर्शन दिलंय ते सगळ्या जिल्ह्यांना पुन्हा दिलं आणि त्या ठिकाणी सांगितलंय की ज्या कॅटेगरीमध्ये, ज्या प्रवर्गामध्ये फक्त एकच जागा आहे आणि मागच्या वेळेस पण एकच जागा होती, तर त्या ठिकाणी आरक्षण काढताना महिला आरक्षणाच्या बाबतीत फक्त फक्त महिला आरक्षणाच्या बाबतीमध्ये पाठीमागच्या आरक्षणाचा विचार करून यावेळेस महिला आरक्षण द्यायचं का नाही ते ठरवा.
हो.
हे लेखी आदेश आहे, बरोबर आहे. तुम्हाला पाहिजे
नाही, पण असं होत नाही का की पाठीमागचं आरक्षण तुम्ही आता याला गृहीत धरताय, मग ओबीसीला पण धरलं पाहिजे आपण.
हो ओबीसीला. हे बघा, मी तुम्हाला काय म्हटलं, आयोगाच्या ज्या डायरेक्शन्स आहेत आम्ही फॉलो करतोय.
असू द्या की, पण
हा, त्याच्यामध्ये आयोगाच्या डायरेक्शन्स
मला आयोगाने सांगितले की मागचं धरा तुम्ही,
हे कधी सांगितलंय? जर एकच जागा ज्या प्रवर्गासाठी आरक्षित होते, ज्या ठिकाणी एकच जागा आरक्षित होते, मागच्या वेळेस पण एकच जागा होती, त्या ठिकाणी मात्र असं करा असं सांगितलंय.
हा. मग आता नामापुराला दोन जागा आहेत.
नामाप्रला दोन जागा आहेत, त्यामुळे ह्याच्यात बसतच नाही ते.
नाही, नामापुराला दोन आहेत, पण नामापुराला जिथं महिला होती पाठीमागं तिथं पुरुष यायला पाहिजे.
हो, हे बघा, मी तुम्हाला काय सांगितलं,
म्हणजे मागच्या वेळेला आरक्षण झालं म्हणजे ते धरलं तर असं पण व्हायला पाहिजे.
मी तुम्हाला काय म्हटलं, हे आता आयोगाच्या डायरेक्शन्स आहेत. आम्ही सगळ्यांनी तुम्ही म्हणताय तसाच प्लॅन केलेला होता, चिठ्ठ्या काढायचाच प्लॅन केलेला होता. त्या 2 दिवसांमध्ये आलेल्या मार्गदर्शनामुळं आम्ही तोही बदलला, बरोबर आहे. आता मार्गदर्शनाच्या पुढे आम्ही आयोगाच्या पुढे आम्ही तर जाणार नाही. अनुसूचित जातीपुरतं हे झालेलं आहे की मागच्या वेळेला मॅडमनी सांगितलं तसं मागच्या वेळेला महिला आरक्षण पडलेलं होतं, त्यामुळे ह्या वेळेला महिला आरक्षण अनुसूचित जातीसाठी नाही, अनुसूचित जात एकच जागा असल्यामुळे.
म्हणजे एक जागा असल्यामुळं.
एकच आहे.
हा, आता नामाप्र प्रवर्गासाठी काय झालं, आता <coughs> पुढचा आपला टप्पा आहे नामाप्र प्रवर्गातल्या महिला आरक्षणाचा, मात्र त्याला हे मार्गदर्शन लागू नाहीये, त्यामुळं त्याच्यासाठी ही पहिलीच निवडणूक आहे असं गृहीत धरून आणि 2 पैकी 1 म्हणजे 50% जागा महिलांसाठी राहणार आहेत आणि 50% पुरुषांसाठी. मागच्या वेळेस पण 50% महिलांसाठी राहिल्या होत्या, 50% पुरुषांसाठी, त्यामुळे त्याला ही मार्गदर्शन लागू होत नाही.
पुढच्या साईड
त्याचा आता निश्चिती महिला आरक्षणाची निश्चिती नामाप्रसाठी मॅडम करतील.
त्याला चिठ्ठी निघणार आहे मेल.
आपण यापूर्वी पाहिलेलं आहे, आपल्या माडगुळे आणि दिघंची हे दोन गण नागरिकांचा मागास प्रवर्गाकरिता आरक्षित झालेले आहेत.
हो, काढायला लागले चिठ्ठी. त्याला मेल फिमेल सांगितलं. आता पहिली चिठ्ठी उचलली महिला राहिलेली
यापैकी आपल्याला एक जागा ही महिलेकरता आरक्षित करायची आहे. आपण चिठ्ठी बघू शकता.
दिघंची.
दिघंची.
ही एक उचलली.
बरं काढलंय ते.
याच्यामध्ये एक तुम्हाला माहितीसाठी फक्त सांगतो, जोपर्यंत चिठ्ठ्या होत आहेत तोपर्यंत, नामाप्र आणि आपला ओबीसी, बरोबर ना, कास्ट सर्टिफिकेटवरचा ओबीसी आणि नामाप्र हे साधारणतः सारखे आहेत, परंतु VJNT या कॅटेगरीतली लोक पण नामाप्रमध्ये येतात.
हा, हो. आणि आता नवीन आरक्षण झाले त्याचं मराठा आरक्षण.
कुठला ऐका, आपण जे प्रांताधिकारी तुमचे 2 सर्टिफिकेट देतात पहा, एक मराठा म्हणून SEBC देतात, त्यांच्यासाठी हे लागू नाही.
हा, SCBC आणि मग आणि कुणबी.
हा, मराठा म्हणून जे SEBC देतात ते ह्याच्यामध्ये येत नाहीत, पण कुणबी एक पहिल्यापासूनच अनुक्रमांक 83 वरती ओबीसी मध्ये आहे, बरोबर ना, तर ते ह्याच्यामध्ये ओबीसी मध्ये येऊ शकते.
2.
मी सांगतोय परत एकदा, मराठा SEBC जे येतात, बरोबर आहे, ते ह्याच्यामध्ये येणार नाहीत. कुणबी पहिल्यापासूनच आहे, फक्त आता जे त्यांनी सुटसुटीतपणा काय केला होता, जिथं रेकॉर्ड सापडलं त्यांची फक्त सर्टिफिकेट देतात, कुणबी काही नवीन टाकलेलं नाहीये, ते पहिल्यापासूनच 83 नंबर अनुक्रमांक 83 ला आहे. त्यामुळे सगळे ओबीसी, VJNT या सगळ्या कॅटेगरीतले लोक या प्रवर्गामध्ये येऊ शकतात.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, या पारदर्शक बरणीमध्ये आपण या दोन चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. तर आता यातून जी चिठ्ठी निघेल ती चिठ्ठी महिलेकरता आरक्षित होईल.
Facebook ला दाखला कोण
मी पुन्हा एकदा सांगते, दोन चिठ्ठ्या आपण या बरणीमध्ये टाकलेल्या आहेत, त्यापैकी जी चिठ्ठी निघेल ती चिठ्ठी नामाप्र महिलेकरता आरक्षित राहील. जी चिठ्ठी हा चिमुकला बाहेर काढेल ती चिठ्ठी ही महिलेकरता आरक्षित होईल, नामाप्र महिला करता.
माडगुळे.
होय,
दिघंची हा गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरिता आरक्षित होत आहे.
काढायचं
तसं डबल झालं महिला डबल झाली.
सर्वांना चिठ्ठी दिसली? सर्वांना चिठ्ठी दिसली?
पंचायत समितीला डबल झालं.
मागच्या वेळेला महिलाच होती.
माझी महिलाच होती की.
बरं, तुम्हाला महिला आरक्षणाच्या बाबतीमध्ये अजून एक सांगतो.
पण आता धरलंय म्हणजे
मॅडमनी मगाशी सांगितलं की एकूण 8 गण आहेत. 8 गणापैकी 50% आरक्षण महिलांसाठी आहे. त्यामुळे 8 गणांपैकी 4 गण आपल्याला महिलांसाठी आरक्षित करायचे, बरोबर ना?
एक झालं,
आरक्षित 4 गण करायचे. अनुसूचित जाती सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित नाही झालेला आणि नामाप्रसाठी एकच झालेला आहे. त्यामुळं राहिलेल्या जागा ह्या सर्वसाधारणमधून आरक्षित कराव्या लागतात. त्यामुळं ज्या सर्वसाधारणच्या 5 जागा आहेत,
पूर्वेचा पट्टा दाखवला.
हो सर, सर्व.
आता 5 राहिले ना, 5 पैकी 2
सर्वसाधारणच्या ज्या 5 जागा राहिलेल्या आहेत त्याच्यापैकी 3 जागा आणि
तीन निघणार महिला,
3 कशा
आत्ताची नामाप्रमती 1 अशा
चार नाही ते का 50% महिला,
नाही नाही,
4 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत.
8चं 4 हो आपण
अहो अडीच महिन्यानंतर 5 मध्ये 50% किती झालं?
ऐका, खुल्या प्रवर्गासाठी किंवा सर्वसाधारणसाठी ते पर्सेंटेज आपण काढत नाही. पर्सेंटेज आपण कधी काढतो? SC मधून काढणं, ST मधून काढणं, नामाप्रमधून काढणं आणि जेवढ्या झालेल्या आहेत तेवढ्या वजाबाकी करून 50% काढणं.
हा हा काढा ना 50% म्हणलं
सर्वसाधारणचे 50% काढत नाही.
काय 50% काय?
ऐका, 8 जागांपैकी 50% किती आल्या महिलांसाठी? 4, बरोबर आहे.
4. हा
SC साठी राखीव आहे का? नाही.
हा हा हा.
ST साठी नाही. नामप्रसाठी आहे 1, मग राहिल्या किती? 3. मग 3 जागा सर्वसाधारण मधून. सर्वसाधारणच्याच 5 जागा आहेत आणि त्याचा अडीच करायचा असा भाग नाही येतो. कधी कधी काय होतं, OBC मध्येच किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये जास्त जातात आणि खुल्यातली कमी येते,
समजा समजा SC जागा महिला असती तर इकडे किती वाढ?
तर मग इकडे एक कमी आली असती. जर SC एक जागा वाढली असती तर इकडची एक जागा कमी झाली असती.
पुढच्या वर्षी पुढच्या वेळेला 3 होणार, 3 2 महिला होणार.
पुढच्या वर्षी हा पुढच्या वेळेला 2च होणार, 5 पैकी 2च महिला असतील.
सर्वसाधारण मध्ये दोनच होणार. इकडे
आता आपण सर्वसाधारण प्रवर्गातून 3 चिठ्ठ्या या महिलांकरता आरक्षित करणार आहोत. आताच सांगितल्याप्रमाणे एकूण 4 जागा या आपल्याला महिलांकरता आरक्षण निश्चित करायच्या आहेत. त्यापैकी एक जागा ही नामाप्र महिलेकरता निश्चित झालेली आहे. आता उर्वरित 3 जागा या आपण सर्वसाधारण जे गण मगाशी निश्चित झाले होते त्या गणांमधून 3 चिठ्ठ्या आपण या महिलेकरिता आरक्षित करणार आहोत. सर्वप्रथम करगणी.
करगणी महिला.
नाही, चिठ्ठी आहे.
नाही टाकायचे चिट्ट्या अजून.
पाच टाकणार.
नाही,
झाकण काढून ठेवा, झाकण बरणी काढून.
पाच टाकणार चिट्ट्या आणि त्यातनं तीन.
टाका टाका. काय आता आजचा विषय सर, म्हणजे आता ओबीसी दाखला काढून उपयोग नाही.
नाही, घरच्याचं काढायला लागला.
कसं काय नाही निघतच ना देशमुख.
निंबवडे,
निंबोडे. हा हा, तिथं
घरणिकी,
जकडं नाही, तिकडं झालं.
खरसुंडी, नेलकरंजी.
करून टाका, तुम्ही पण करा.
जिल्हा परिषदला पण साहेब असंच होणार काय? मागास नाही नाही, मागच्या वेळेला मागासवर्गीय असेल तर या वेळेला,
हो, असं चालू आहे ना आता. ते फक्त ज्या ठिकाणी एकच जागा आहे, जास्त असेल तर मात्र नव्यानेच आपण करतोय ते आहे.
आणि जास्त असेल तर
आताही जिल्हा परिषदचं आरक्षण काढणं चालू आहे कलेक्टर ऑफिसला, बरोबर आहे, गणांसाठी, सॉरी गटांसाठीच, तर ते तिकडेही असंच चालू आहे, हीच प्रक्रिया चालू आहे.
विचार आहे की
चिठ्ठ्या दाखवतो तुम्हाला. 5 चिठ्ठ्या आपण टाकतोय. 1, 2, 3, 4, 5. बरणी हलवून घ्या. आता एक चिमुकला आपल्या समोर येऊन सर्वसाधारण महिलाकरिता आरक्षण निश्चितीसाठी चिठ्ठी उचलेल. यामधून 3 चिठ्ठ्या उचलल्या जाणार आहेत.
एकच काढा.
सर्वप्रथम एकच काढायची.
घरणी की महिला.
घरणिकी, दुसरी चिठ्ठी उचलली जात आहे. खरसुंडी.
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 दोन्ही महिला आता राहिले एक. खरसुंडी, गरणी, करगणी.
तिसरी आणि शेवटची चिठ्ठी. नेलकरंजी. नेलकरंजी.
आता राहिलं फक्त निंबोडे आणि हे करगणी.
त्यांना तुम्ही हे आणलंय का काही?
अशा पद्धतीने आज या.